C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कोकण मराठी साहित्य परिषद महाडतर्फे मराठी भाषा गौरव दिन मोठ्या उत्साहात संपन्न. अभिवाचन, कविता आणि व्याख्यान या वैविध्यपूर्ण कार्यक्रमांनी सजला गौरव दिन. कोकण मराठी साहित्य परिषद शाखा महाड व युवा शक्ती महाड आयोजित अभिजात मराठी भाषा गौरव दिन सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हुतात्मा स्मारक मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, महाड येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी कोकण मराठी साहित्य परिषद रायगड जिल्हाध्यक्ष श्री सुधीर शेठ, जिल्हा समन्वयक श्री अ we Jangam sir, Mahad तालुकाध्यक्ष श्री गंगाधर शंकर साळवी हे प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते. सर्वप्रथम देशासाठी हौतात्म्य पत्करणाऱ्या थोर महात्म्यांना अभिवादन करून हुतात्म्यांना अभिवादन करून कविश्रेष्ठ विष्णू वामन शिरवाडकर कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सदस्यांनी गायलेल्या राज्यगीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. जिल्हाध्यक्ष श्री सुधीर शेठ यांनी प्रास्ताविकात अभिजात भाषा म्हणजे काय, अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर साहित्यिकांची जबाबदारी, त्याचप्रमाणे मराठी साहित्य समृद्धी होण्यासाठीचे प्रयत्न, महाड शाखेच्या स्तुत्य उपक्रमाविषयी माहिती देऊन उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करून मराठी भाषा गौरव दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यानंतर शाखेतील सदस्यांनी विविध विषयांवर मराठी भाषा समृद्धी संदर्भात भाष्य केले. यामध्ये डॉक्टर शीतल मालुसरे यांनी मराठी भाषेची कविता, सौ स्नेहा काळे स्वलिखित बाजा कथेचं अभिवाचन, श्री मनोज खांबे पत्रकारिता आणि मराठी भाषा यावर भाष्य, सौ मुग्धा सागवेकर मराठी भाषेची कविता, सौ प्रिया शहा मी मराठी बोलते अभिवाचन, श्री सुभाष स्वामी मराठी भाषेची कविता, सौ संध्या पोटफोडे मराठी भाषेचे अलंकार कविता, सौ प्रतीक्षा नगरकर कुसुमाग्रजांची गाभारा कविता, सौ पद्मा शिरपूरकर वर्तुळ या स्वलेखनाचे वाचन, श्री अ we Jangam sir Marathi शुद्ध लेखनावर माहिती, सौ संध्या पोटफोडे व सौ रश्मी जंगम कुसुमाग्रज लिखित कौतय्य या पुस्तकातील लेखाचे अभिवाचन, सौ मंगल गांधी मराठी भाषेवर कविता, श्री दीपक सपकाळ प्रवीण दवणे यांचा लेख, श्री गंगाधर साळवी कवी कुसुमाग्रज यांच्या कवितांवर भाष्य केले. या वैविध्यपूर्ण कार्यक्रमांनी मराठी भाषा गौरव दिन अधिक दर्जेदार झाला. या संपूर्ण कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन कोकण मराठी साहित्य परिषद युवा अध्यक्षा सौ संध्या पोटफोडे व सदस्या सौ प्रतीक्षा नगरकर यांनी केले. सौ पद्मा शिपूरकर यांनी आभार मानले. राज्यगीताला ढोलकीची साथ देणारे श्री मंदार सुतार यांचे यावेळी स्वागत करण्यात आले. सदर कार्यक्रमात ज्येष्ठ सदस्या सौ ज्योती सुधीर शेठ, उदय दळवी, चंद्रहास नगरकर, श्री संजय कोकणे व सौ कोकणे, श्री प्रदीप नगरकर, आदेश शहा, विजय चिमणकर इत्यादी साहित्यिक रसिक उपस्थित होते. ही मायभूमी ही जन्मभूमी आमची या मराठी गीताने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.